शाहिद मुलानी भिगवण अतिशय चांगली कुस्ती लागते. आणि शिवदास तांबे कुठं सराव करतो रे? आप्पा वाघमोडेकडं. बंडगरवाडी चिकमोहोद मधने वस्ताचा पट्टा आहे. कुस्तीकडे लक्ष द्या. शाहिद मुलानी हात वरती कर एकदा. प्रत्येक मैदान गाजवत हे पोरगा, पण आज चिकमोहोद करा बरोबर बंडगरवाडीच्या पैलवान बरोबर टक्कर आहे. बंडगर पैलवान बरोबर त्या कुस्तीला पंच म्हणून दीपक जाधव.
शाबास साहेब.
शबास. आडव्या हाताची पकड.
झाली.
आणि महाराज चॅम्पियन दत्ता गायकवाड वस्ताचा पट्टा विजय झाला. भिगवण जय मल्हार तालीम. शबास आहे. करा की जरा टाळ्या त्या पोरासाठी.